हास्याची एक जादू असते जी तुमचं दुःख विसरायला लावते आणि ही जादू ज्या कलाकाराने मराठी रंगभूमीवर आणली तो म्हणजे Bharat Jadhav. आज आपण जाणून घेणार आहोत या साध्या कोल्हापुरी मुलाने मुंबईत येऊन कसा प्रेक्षकांचा हास्य सम्राट बनण्यापर्यंतचा प्रवास केला. बारा डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी कोल्हापूरमध्ये भरतचा जन्म झाला. पण त्याचं बालपण लालबाग परळ या गजबजलेल्या मुंबईत झालं. ज्या भागात तो वाढला तेथील वातावरणच कलात्मक होतं. राजाराम स्टुडिओ अगदी शेजारी. स्टुडिओत येणारे कलाकार, चित्रपटांचे सेट, गडबड गोंधळ पाहताना भरतच्या मनात एक स्वप्न आकार घेऊ लागलं. एक दिवस मी पण या पडद्यावर दिसेन. पण मित्रांनो, त्यावेळी अभिनय क्षेत्रात जाणं इतकं सोपं नव्हतं. घरच्यांना सुरुवातीला वाटलं की हे स्वप्न आहे, करिअर नाही. पण भरतनी हार मानली नाही. भरतची पहिली पावलं रंगभूमीकडे वळली. तो लहान सहान भूमिकांपासून सुरुवात करत होता. कधी स्टेजवर छोटं काम, कधी बॅकस्टेज. पण त्याच्या मेहनतीने दिग्दर्शकांचे लक्ष वेधून घेतले. आणि मग आला मोठा टर्निंग पॉइंट, नाटक ऑल the best. या नाटकात त्याच्यासोबत अंकुश चौधरी आणि संजय नार्वेकर होते. तीन मित्रांची केमिस्ट्री इतकी अफलातून जमली की हे नाटक सुपरहिट ठरलं. प्रेक्षक अक्षरशः डबल ट्रिपल शोची मागणी करू लागले. तीन हजारहून अधिक प्रयोग करणारे हे नाटक आजही मराठी रंगभूमीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं गेलं आहे. पण ऑल the best नंतर भरत जाधवला स्टार बनवणारे नाटक होते सही रे सही. या नाटकात भरतनं एकाच वेळी चार भूमिका साकारल्या. गलगले, कुरिअर माणूस, श्रीमंत म्हातारा, वेडसर मुलगा. प्रत्येक भूमिका इतकी वेगळी, इतकी भन्नाट की प्रेक्षक हसून हसून वेडे झाले. एका क्षणी तो म्हातारा असायचा, दुसऱ्या क्षणी वेडसर तरुण आणि सगळं इतक्या सहजतेने करायचा की लोक थक्क व्हायचे. या नाटकाचे एका वर्षात पाचशे पासष्ट प्रयोग झाले आणि थेट गिनीज बुकमध्ये नोंद झाली. मराठी नाटकाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेलं हे यश होतं. याच नाटकाचे गुजराती अमे लई गया तमे रही गया आणि हिंदी हम ले गए तुम रह गए असे रूपांतर झाले. गुजराती आवृत्तीत शर्मन जोशी तर हिंदीत जावेद जाफरी काम करत होते. मराठी रंगभूमीच्या पलीकडेही हा हास्याचा जादूगार पोहोचला. भरत जाधवच्या नाटकाचे प्रयोग म्हणजे एक उत्सवच असायचा.
तिकीट मिळवणं म्हणजे मोठं काम होतं. हाऊसफुल बोर्ड ही तर नेहमीचीच गोष्ट होती. काही प्रेक्षक एवढे हसत की डोळ्यातून पाणी येई, काहीच्या तर पोटात गोळे येत. एक किस्सा सांगितला जातो. एका प्रयोगात प्रेक्षक एवढे हसले की शो अर्धा तास थांबवावा लागला. स्टेजवरचे कलाकारही हसू आवरत नव्हते. अशा घटना क्वचितच घडतात आणि तेवढंच मोठं यश भरतला मिळालं होतं. भरत जाधव फक्त रंगभूमीपुरता मर्यादित राहिला नाही. त्याने चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि लगेचच कॉमेडी किंग म्हणून ओळख मिळवली. जत्रा या चित्रपटातील कोंबडी पळाली हे गाणं आजही लग्नात, पार्टीत वाजतं. भरतच्या एक्सप्रेशन्समुळे हे गाणं सुपरहिट झालं. साडेमाडे तीन या सिनेमातल्या त्याच्या कॉमिक टायमिंगने लोकांना पोट धरून हसायला लावलं. दे धक्का इथे त्याने कौटुंबिक भूमिकेतूनही हृदय जिंकलं. गोलमाल, कयको घोड्यावर बसलंय, काका माझा वाईट नाही, श्रीमान श्रीमती ही त्याची इतर हिट्स. भरतने आतापर्यंत पंच्याऐंशी पेक्षा जास्त चित्रपट केले आहेत. त्याचा स्टाईल साधा, विनोदी पण हृदयस्पर्शी. भरतच्या आयुष्यातील मोठे प्रेरणास्थान होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ. त्यांच्याकडून त्याने कॉमिक टायमिंग, संवाद फेक, प्रेक्षकांना कसं गुंतवायचं हे सगळं शिकलं. त्याच्यासोबत नेहमी संजय नार्वेकर, अंकुश चौधरी, मकरंद अनासपुरे असे कलाकार असायचे. या मंडळींनी मिळून मराठी कॉमेडीला नवं युग दिलं. भरतने आठ मालिका देखील केल्या. त्याने छोट्या पडद्यावर आपली ओळख कायम ठेवली. मालिकांमुळे तो प्रत्येक घराघरात पोहोचला. भरत जाधव हा मराठी चित्रपटसृष्टीतला पहिला अभिनेता होता ज्याच्याकडे स्वतःची व्हॅनिटी व्हॅन होती. हा त्याच्या स्टारडमचा पुरावा होता. आजवर त्याने आठ हजार पाचशेहून अधिक नाट्यप्रयोग केले आहेत. हा आकडा प्रचंड मोठा आहे आणि यामुळेच त्याला रंगभूमीचा सम्राट म्हटलं जातं. दोन हजार तेराव्या मध्ये भरतने सुरू केली भरत जाधव एंटरटेनमेंट प्रा लि. या कंपनीतून त्याने नवी नाटके, नवीन कलाकार आणि प्रेक्षकांसाठी ताज्या कथा दिल्या. तो फक्त अभिनेता नाही, तर निर्माता म्हणूनही महत्वाचं योगदान देतोय. स्टेजवर हसवणारा भरत ऑफस्टेज मात्र अगदी साधा, विनम्र आहे. चाहत्यांशी संवाद साधणं, फोटो काढून देणं, छोट्या कलाकारांना मदत करणं ही त्याची नेहमीची सवय आहे. त्याचं एक वाक्य प्रसिद्ध आहे, लोकांनी आपल्यामुळे दहा मिनिटं हसलं तर आपलं आयुष्य सफल झालं. भरत जाधव हा फक्त एक अभिनेता नाही, तो एक अनुभव आहे. त्याने रंगभूमीला नवं आयुष्य दिलं, सिनेमात हसू आणलं आणि प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी स्मित उमटलं.
आजच्या पिढीतील कित्येक कॉमेडियन त्याला आदर्श मानतात आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो, मराठी रंगभूमीवर जर हास्याचा राजा असेल तर तो म्हणजे भरत जाधव. जर तुम्हाला भरत जाधवचा हा प्रवास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी महान कलाकारांच्या कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीमध्ये.